बिना पाकाचे खुसखुशीत रवा लाडू अगदी म्हातारी लोकंसुद्धा आवडीने खातील एवढे खुसखुशीत झालेले आहेत. चला तर मग लगेचच बनवूया. नमस्कार, Sanika's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बिना पाकाचे खुसखुशीत रवा लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. रवा लाडूसाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी दोन वाट्या बारीक रवा घेतला. रवा एकदम बारीक घ्या म्हणजे लाडू चांगले वळले जातात. त्याच वाटीने दोन वाटी पिठी साखर घेतली आहे. त्याच वाटीने आपण पाव वाटी वितळलेलं तूप घेतलं आहे आणि आपल्याला आवडीप्रमाणे वेलची पावडर घ्यायची आहे. रवा लाडूसाठी बघा जास्त साहित्य लागत नाही, फक्त चार साहित्य लागतात. लगेचच रवा भाजण्यासाठी घेऊया. गॅसवर एक जाड भांडं ठेवलं, त्याच्यामध्ये आपल्याला तीन ते चार चमचे तूप घालायचे. आता हे तूप आपल्याला थोडं गरम करून घ्यायचे. तूप गरम झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये रवा घालायचे. आता हा रवा आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. गॅसची आच मोठी करायची नाही आहे बघा, मंद आचेवर रवा चांगला भाजून घेऊया. एक तीन चार मिनिट आपण मंद आचेवर रवा बघा थोडा भाजून घेतला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला उरलेलं सगळं तूप घालून घ्यायचं आहे. आता परत आपल्याला मंद आचेवर रवा चांगला लाल रंग येईपर्यंत खरपूस भाजून घ्यायचं आहे. इथे आपला बघा रवा मी चांगला मंद आचेवर लाल रंग येईपर्यंत भाजून घेतला. आता त्याच्यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपण जेव्हा पिठी साखर घालतो तेव्हाच आपल्याला गॅस बंद करायचा आहे, मगाशी सांगायला विसरले. आता बघा मिश्रण एकसारखं केलं, त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनिट त्याला असंच ठेवून द्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटानंतर आपल्याला ह्याच्यावरचं झाकण काढायचं आहे. मिश्रण एकदा चांगलं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडर घातल्यानंतर ती चांगली मिक्स करून घेऊया. वेलची पावडर मिक्स करून झाली आहे. आता आपल्याला हे मिश्रण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं. आता मिक्सरच्या भांड्यात जेवढं बसेल तेवढं मिश्रण घालायचं आहे. आता मिक्सरचं बटन आपल्याला चालू बंद चालू बंद असं दोन तीन वेळा करून हे मिश्रण मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. हे बघा मिश्रण आपण मिक्सरमधून फिरवून घेतलं आणि मस्त एकजीव झालं आहे. बटन सतत फिरवायचं नाही आहे, चालू बंद करून फिरवायचं आहे. आता उरलेलं सगळं मिश्रण असंच. आता हे मिश्रण बघा लाडू वळण्यासाठी मस्त तयार झालं आहे.
आता लाडू लहान मोठा जेवढ्या आकाराचा हवा आहे तेवढं मिश्रण हातात घ्या आणि लाडू वळा. आता रव्याचे लाडू बघा शक्यतो वळले जात नाहीत, पण हे लाडू बघा आपले मस्त सहज आणि पटकन वळले जात आहेत. आता लाडू छान दिसावा म्हणून ह्याला मी पिस्त्याचा तुकडा लावते, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काही लावू शकता. आता ह्याच्यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर जायफळ पावडरसुद्धा घालू शकता. जायफळ पावडर घातल्यानंतरसुद्धा बघा लाडवांची चव एकदम छान होते, एकदा नक्की घालून बघा. इथे बघा आपला मस्त गोल गरगरीत रवा लाडू तयार झालेला आहे. आता दुसरा लाडूसुद्धा अशाच प्रकारे बनवून घेऊया. हे बघा रव्याचे लाडू सहजासहजी पटकन होत नाहीत, पण आपले बघा सहज आणि पटकन होत आहेत. उरलेले सगळे लाडू बनवून
इथे आपले सगळे लाडू बनवून झालेले आहेत आणि लाडू बघा ना केवढे मस्त झालेले आहेत. तुम्हाला एक लाडू मी फोडूनसुद्धा दाखवते. बघितलं ना किती सहज आणि पटकन तुटलेला आहे. तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी Sanika's kitchenवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.